नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकतीच आपण मिशन maha tet दोन हजार चोवीस पर्व दुसरे ही सिरीज चालू केली आणि या सिरीजच्या अंतर्गत आपण विविधपूर्ण व वैशिष्ट्यपूर्ण असे व्हिडिओज पाहत आहोत. आणि या सिरीजच्या अंतर्गत आपण सब्जेक्ट वाईज सिलेबस ही सिरीज पाहिली, त्याच्यामध्ये सात व्हिडिओज पाहिले आणि सिरीज संपल्यानंतर मी सांगितलं की आपण आता सब्जेक्ट वाईज टिप्स ही एक सिरीज चालू करणार आहोत आणि या सिरीज अंतर्गत आपण प्रत्येक विषयाच्या प्रो टिप्स पाहणार आहोत. म्हणजे या टिप्स पाहून कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास कसा करता येईल. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये मराठी विषयाच्या या टिप्स पाहिल्या, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिसेल किंवा वरती आय बटनला सुद्धा लिंक दिसेल. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश या विषयासंदर्भात महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स आहे की जी काही आपली शिक्षक पात्रता परीक्षा आहे ती पास करण्यासाठी कुठल्याही क्लासची आवश्यकता नाहीये. पण ज्यांचं आता इंग्लिश कच्चं आहे त्यांनी क्लास लावायला हरकत नाही. असो, आता आपण पहिली जी काही महत्त्वाची टिप्स होती की कुठलीही क्लास लावायची गरज नाहीये, पण ज्यांचं खरंच आपलं इंग्लिश कच्चं आहे, त्यांना इंग्लिश संदर्भात काहीच माहिती नाहीये, तर त्यांनी इंग्लिशचा क्लास लावा. आता याच्यामध्ये इंग्लिशचा अभ्यास करताना सर्वप्रथम तुम्हाला माहिती पाहिजे की इंग्लिश या विषयासाठी आपल्याला पेपर एकला तीस मार्क आहेत आणि पेपर दोनला तीस मार्क आहेत. याच्यामध्ये आपल्याला पंचवीस मार्काचं ग्रामर विचारलं जातं आणि पाच मार्काचा मॅस पॅसेज असतो. म्हणून पंचवीस मार्काचं जे ग्रामर आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. मग ज्यांचं ग्रामर हे कच्चं आहे त्यांनी क्लास लावायला हरकत नाहीये. क्लास कोणता लावा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्ही कोणताही क्लास लावू शकता, पण क्लास लावल्यानंतर तुमचं ग्रामर त्या क्लासमधून पक्क व्हायला पाहिजे. नाहीतर क्लास लावला थातुरमातुर आणि ते ग्रामर शिकवणारं त्यांनाच येणार नाही, काही फायदा होणार नाही. म्हणून अतिशय दर्जे दर्जेदार, उत्तम आणि नावाजलेला क्लास लावा, ज्याच्यामध्ये इंग्लिश चांगले शिकवणारे जे काही शिक्षक आहेत अशांकडेच इंग्लिशचा क्लास लावा. मग आता याच्यामध्ये आणखीन महत्त्वाची टिप्स आहे की तुम्हाला इंग्लिशमध्ये चांगले मार्क्स घ्यायचे असतील तर नेमका आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये इंग्लिशचे प्रश्न हे कुठल्या टॉपिकवर आधारित असतात, कसे विचारले जातात, यासाठी इंग्लिशचा सिलेबस महत्त्वाचा असतो. मग जो काही इंग्लिशचा सिलेबस आहे तो माहिती करणं गरजेचं असतं. आता तो माहिती करणं कसे गरजेचं आहे, कुठून करायचं, तर जे काही मागील प्रश्नपत्रिका असतात त्याचं तुम्ही ॲप्लिकेशन केलं किंवा ते पेपर जर चाळले तर त्यातून तुम्हाला त्याचा सिलेबस कळून जातो. मग आता तितकासा वेळ आपल्याकडे नाही आहे आणि तेवढं जास्त कष्ट घ्यायचं नाही आहे, तर जास्त काळजी करू नका. आपण इंग्लिश या विषयाचा सिलेबस टाकलेला आहे, जो की दोन हजार तेरा पासून ते आत्तापर्यंतचे जे काही प्रश्नपत्रिका झालेले आहेत आणि दरवेळेस त्याच सिलेबसवर आधारित प्रश्न असतात. त्याच्या बाहेरचा प्रश्न हा क्वचित क्वचित नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तर नसतोच, त्या सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न जाणारच नाही. तो सिलेबस आपण दिलेला आहे, तो सिलेबस फॉलो करा. हा फॉलो कशासाठी करायचा, तर तो सिलेबस जाणून घ्या, लिहून ठेवा. आता जो काही तुम्ही क्लास वगैरे लावला आहे तर त्या क्लासमध्ये त्या सिलेबसनुसार शिकवतात का नाही ते पाहायचं. कारण क्लासवाले कसे करतात, पोलीस भरती, तलाठी भरती, स्पर्धा परीक्षा, अमुक थामुक परीक्षा सगळ्या ह्याला एक ते एकच शिकवतात. त्यांच्या ह्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण असं काहीच नसतं. पण आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये नाविन्यपूर्ण, विविधपूर्ण, वैशिष्ट्यपूर्ण असे खूप काही असतात की फक्त ते आपल्या टी ई टीलाच असतं, बाकी परीक्षेला नसतं. त्यामुळं सिल जो काही सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसनुसारच आपल्या क्लासमध्ये शिकवतात का नाही ते पहा. जर शिकवत नसतील तर त्यांना ते फॉलो करायला लावा, तरच तुम्ही ते क्लास लावलेलं, पैसे खर्च केलेलं सार्थक होणार आहे. अन्यथा टाय टाय फिश गेलं झा म्हणजे ते फिश होऊन जा, काहीच अर्थ राहणार नाही. तुमचे पैसेही व्यर्थ होतील, तुमचा श्रमही व्यस्त होईल आणि सर्व मेहनत वाया जाईल. त्यासाठी जो काही सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसनुसार क्लासमध्ये शिकवायला लावा, कारण जो काही सिलेबस दिलेला आहे तो ॲक्युरेट दिलेला आहे. त्या सिलेबसच्या बाहेर प्रश्न जाणार नाहीत याची मी गॅरंटी देतो. आता सर्वात महत्त्वाचं जी काही टिप्स होती की क्लास लावा न लावा तुमचा मर्जी आहे. याच्यामध्ये मी कोणता क्लास लावा याची मार्केटिंग अजिबात करणार नाही. आणि जरी क्लास लावला तर सिलेबसनुसार शिकवायला लावा आणि जो काही पंचवीस मार्काचा ग्रामरचा फोकस आहे तो पूर्ण करून घ्या त्या सिलेबसनुसार. आता आणखीन महत्त्वाचे, जर इंग्लिश या विषयाचा अभ्यास करायचा असेल तर मग क्लासमध्ये शिकवलेलं सफिशियंट असतं का? अजिबात नाहीये. क्लासमध्ये फक्त तुम्हाला त्याची माहिती करून देतात, कसं असतं एवढं करून देतात. पण आपल्याला याचा अभ्यास करायचा, प्रॅक्टिस सुद्धा करायची आहे. मग याच्यासाठी मग मार्केटमध्ये असंख्य ठोकळे उपलब्ध आहेत विविध प्रकाशनचे. मग ते ठोकळे वापरायचे का? अजिबात वापरायचे नाहीत. वापरायचे नाहीत म्हणजे नाहीत. एक वेळेस तुम्ही आंघोळ नाही केली तरी चालेल, एक वेळेस जेवण नाही केलं तर चालेल, मोबाईलची चार्जिंग नाही केली तर वापर चालेल, दहा दिवस मोबाईल नाही वापरला तरी चालेल. पण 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 जो काही मार्केटमध्ये ठोकळे उपलब्ध आहेत ते जर तुम्ही वापरले तर हे अजिबात चालणार नाही, कारण त्या ठोकळ्यातून तुमचा अभ्यास अजिबात होणार नाही. त्या ठोकळ्याचं परीक्षेत काहीच येत नाही, तो ठोकळा नुसता ठोकळाच असतो. त्यासाठी इंग्लिश या विषयासाठी फक्त सेपरेट पुस्तक वापरा, कुठलेही ठोकळे वापरू नका आणि जेवढं काय क्लासमध्ये शिकवले ना त्याच्या भरोशावर बसू नका.
परत परत एकदा सांगतोय, कळकळीने सांगतोय, तळमळीने सांगतोय, कारण तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पास व्हावा, आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट वाढावा, ह्याच हेतूने मी तुम्हाला एवढं कळकळीनं सांगतोय की मार्केटमधला कुठलाही ठोकळा वापरू नका आणि क्लासेसमध्ये जेवढं काही शिकवले फक्त त्यावरच फोकस करू नका. आता पुस्तक कुठलं वापरायचं तर इंग्लिशसाठी दोन पुस्तकच बेस्ट आहेत. एक तर आहे बाळासाहेब शिंदे सरांचं, याच्यामध्ये सर्व टॉपिक मिळून जातात आणि जो काही सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस परिपूर्ण तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाईल. त्यानंतर आहे रामदास वाघ सरांचं इंग्लिश ग्रामरचं पुस्तक, हे सुद्धा अतिशय उत्तम आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जे काही कन्सेप्ट पाहिजेत बेसिक ग्रामरचे, आपण जो काही सिलेबस सांगितला त्याच्यामध्ये कळून जाईल. बेसिक ग्रामरचे जे काही कन्सेप्ट आहेत, no sooner than, if, hardly had, मग पुन्हा हे आहे ना आपलं काय म्हणतात त्याला, not only but also, as soon as, no sooner than, असल्या जे काही कन्सेप्ट आहेत त्या सर्वच्या सर्व तुम्हाला तिथे मिळून जातील. गोइंग टू कुठं वापरायचं, यूज टू कुठं वापरायचं, हे जे काय सर्वच्या सर्व बेसिक कंप्लीट तुम्हाला तिथं पूर्ण होऊन जाईल. आणि याच्यावर आधारित आपल्या परीक्षेला प्रश्न असतात म्हणजे असतात. तुम्ही सिलेबसचा व्हिडिओ पहा, त्याच्यातून कळून जाईल. हे झालं दोन पुस्तक बाळासाहेब शिंदे सरांचं, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व टॉपिक भेटतील आणि प्रॅक्टिससाठी सुद्धा खूप भेटेल. त्याच्यामध्ये सराव वेगवेगळ्या परीक्षेमध्ये पडलेले प्रश्न सुद्धा दिलेले आहेत, त्याच्यातून तुमचा अभ्यास सुद्धा भरपूर होऊन जातो. त्यानंतर आहे रामदास वाघ सरांचं, त्याच्यामध्ये सगळं लहान लेकराला कळेल इतक्या सोप्या भाषेनं दिलेलं आहे. हे झालं. त्यातल्या त्यात तिसरं अतिशय महत्त्वाचं पुस्तक ते आहे आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाचे स्कॉलरशिपचे पाचवी आणि आठवीचे पुस्तकं. बस हे तीन पुस्तकं मस्त आहे, त्याच्याशिवाय दुसरं काहीच करू नका. जर तुमचं इंग्लिश थोडंफार जरी चांगलं असेल, हे तीन पुस्तक जरी फॉलो केले तर होऊन जाईल. आता इंग्लिश याच्यामध्ये महत्त्वाचे टॉपिक कुठले आहेत, कुठले टॉपिक करायला पाहिजे, एक तर आहे आपला काळ पूर्ण पाहिजे, म्हणजे टेन्स, टेन्स तर यायलाच हवा. त्यानंतर आहे पार्ट ऑफ स्पीच. मग ह्या पार्ट ऑफ स्पीचमध्ये जे काही आठ टाईप्स आहेत, म्हणजे आठ प्रकार आहेत, कुठले, noun, pronoun, verb, adverb, conjunction, interjection, exclamatory, हे जे काही आहेत हे तुम्हाला यायलाच हवं, ह्याच्याशिवाय पर्याय नाही, एक्सक्लामेटरी नाही. आता जे काही पार्ट ऑफ स्पीच आहेत ह्याचे आठच्या आठ प्रकार, आता जे काही सांगितले जे काय असतील ते आणि त्याच्यामध्ये जे काही उपप्रकार आहेत हे सर्वच्या सर्व यायला हवे आणि ते कसे वापरले जातात यावर आधारित प्रश्न असतात. त्यानंतर आहे तुमची डिग्री, व्हॉइस, हे मस्त आहे, मस्त म्हणजे मस्त, हे ह्याच्याशिवाय हेच नाही, सुट्टी द्यायची नाही, हे काहीच करायची नाही. हे जे काही मी तुम्हाला टॉपिक सांगतोय, टेन्स आहे, मग जे काही बेसिक ग्रामर आहे, त्याच्यानंतर व्हॉइस आहे, डिग्री आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट आहे, हे पक्के म्हणजे पक्के, असं झोपेतून उठलं तरी यायला पाहिजे. याच्यावर आधारित प्रश्न असतात म्हणजे असतात. हे ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हे जे काही टॉपिक सांगितले हे अगोदर तुम्ही करून घ्या. क्लॉज नाही केला तरी चालेल, तुम्ही समानार्थी विरुद्धार्थी शब्द नाही पाठ केला तरी चालेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन असते ते सुद्धा नाही केलं तरी चालेल. पाचवी आठवीच्या जे काही ग्रामरचे आपले स्कॉलरशिपचे पुस्तक आहेत त्याच्यामधले शब्द करून टाका, ते तेवढे सफिशियंट आहेत.
पण जे काही शब्दसाठा आहे इंग्लिशचा त्याच्या मागं लागू नका, कारण तेवढे पाठ होणार नाही आहेत. कारण आता याच्यामधली पुढली जी टिप्स आहे मागील प्रश्नपत्रिका, आता जे काही मागील प्रश्नपत्रिकेमधले समानार्थी, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द आहेत, पुन्हा फ्रेज आहेत, ह्या सुद्धा तुम्ही फॉलो केल्या तर चालतील, कारण ह्या बऱ्याच वेळा रिपीट होतात, तेच ते येतात. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचे की आपल्या ह्या आरोग्यासंदर्भात आपल्याला कुठल्याही आजार वगैरे, आपल्याला पोटासंदर्भात आजार झाला तर आपण कुठल्या डॉक्टरकडे जातो, हातपाय मोडला तर आपण कुठल्या डॉक्टरकडे जातो, त्याला काय म्हटलं जातं, याच्यावर आधारित प्रश्न असतात, ते करा. आपण सिलेबसमध्ये सगळं व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. मग आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आता सराव संच वगैरे असतो, ब-, बरेचसे क्लासेसचे पेपर ऑफर करतात की शंभर रुपयाला दहा पेपरचा आपण सराव घेतो. नामवंत क्लासेस असतात, दर्जेदार असतात, याच्या बाहेरचे येणार नाही असली मार्केटिंग करतात. तर असल्या भूलथापांना बळी पडू नका, हे करू नका, याच्यामधलं तुम्हाला परीक्षेमध्ये अजिबात विचारलं जाणार नाही. मग प्रश्न पडला असेल की आम्ही याचा सराव कुठून आणि कसा करावा, तर त्यासाठी आहेत मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका दोन हजार तेरा पासून ते अठरा दोन हजार एकवीस पर्यंतचे हे करा. त्याच्याशिवाय परीक्षेमध्ये त्याच्याशिवाय उत्तम सराव तुमचा कुठल्याही पेपरमधून होणार नाही. शंभर ते दीडशे रुपयाला तुम्हाला मार्केटमधून ते कुठल्याही प्रकाशनचं घ्या, पेपर पुस्तकं भेटून जातील. म्हणजे दोन हजार तेरा पासूनच्या आत्तापर्यंतचे जे काही पेपर आहेत ते तुम्हाला मिळून जातील. आणि दहा रुपयाला पंधरा तुम्हाला ओमआर शीटचे ते कॉपी मिळतील, किंवा एक घ्या, त्याचे झेरॉक्स मारून घ्या आणि त्याच्यावर तुम्ही सराव करा टाइम लावून, तुमचा त्याच्यामध्ये सराव होऊन जाईल, इंग्लिशचा चांगला अभ्यास होऊन जाईल. तर हे झालं. आणखीन एक महत्त्वाची की सरावाशिवाय पर्याय नाही. तुमचं बेसिक ग्रामर, तुमचं ग्रामर कितीही पण जोपर्यंत तुम्ही पेपरचा सराव करणार नाहीत, पेपर जोपर्यंत तुम्ही सोडवणार नाहीत, तोपर्यंत तुम्हाला ग्रामर कसं चालतं, कसं फिरवलं जातं, इंग्लिशचा पेपर कसा येतो आणि कुठल्या गोष्टीमुळं आपण चुका करतो. आता आर्टिकल हा घटक आहे, आर्टिकलमध्ये अपवादात्मक गोष्टी खूप आहेत, म्हणजे द कुठं वापरावं कुठं वापरू नये, ॲन आहे कुठं वापरावं कुठं वापरू नये, मग स्वराच्या पूर्वी येतं का व्यंजनाच्या पूर्वी ॲन किंवा अ वापरावं, ह्या गोष्टी आता असं अपवादात्मक गोष्टी असतात, त्यावर आधारित प्रश्न असतात. मग आता एक वाक्यच आहे, त्या पूर्ण वाक्यामध्ये ए अँड the सुद्धा वापरायचं असतं, मग कसं वापरायचं त्याच्या संदर्भात त्या नियम असतात, ते करावे लागतात. हे आपण पेपर सोडवल्याशिवाय कळत नाही आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या आपल्याला पेपर सोडवत सोडत कळत जातात. म्हणजे आता आपल्याला जे काही आपले हे आहे ते प्रिपोजिशन्स आहेत ते कसे वापरायचे, कोणकोणते प्रिपोजिशन्स आहेत. आता वाक्य दिले त्या वाक्यामध्ये आपण आपल्या मनानंतर प्रिपोजिशन वापरतो, पण नसतं. बिहाइंड कुठं वापरायचं असतं, बोथ कुठं वापरायचं असतं, मग याच्यामध्ये जे असतं पुन्हा अमाऊंट कुठं वापरायचं असतं, याचे काही रूल्स आहेत, बेसिक रूल्स आहेत, ते का माहिती झालं. आता वाक्य कुठलेही दिले तर त्याच्यामध्ये कुठं वापरायचं ते कळतं, ऑन कुठं वापरायचं, धिस कुणा दॅट कुठं वापरायचं असतं, धिस कशासाठी असतं, दॅट कशासाठी असतं, एकच वाक्य त्याच्यामध्ये this that this दॅटचा वापर केलेला आहे, हे समजण्यासाठी प्रिपोजिशन करणं महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही सराव जर केला तर हे सगळं तुम्हाला कळून जातं. त्यासाठी पेपर सोडवणं मस्ट आहे आणि पेपर अर्ध्या तासामध्ये सोडवायचा आपल्याला. इंग्लिशचा तीस प्रश्न आहेत ना, वीस ते पंचवीस मिनिटामध्ये आपलं तयार व्हायला पाहिजे, कारण आपल्याला मानसशास्त्र सोडवायला वेळ लागणार असतो. त्यासाठी इंग्लिश हा विषय तीस मार्काचा आहे, तीस मिनिटं असतात, पण आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटामध्ये हे क्लिअर करायचं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाची शेवटची टिप्स की अभ्यास करा. तुम्ही स्वतः वैयक्तिक अभ्यास करा, कुठल्याही क्लासेसच्या भरोशावर किंवा माझ्या भरोशावर राहू नका, किंवा मी सांगेल ह्या टिप्स दिलेल्या आहेत तेवढ्याच फॉलो करा. आणि तुम्ही ते टिप्स फॉलो जरी केल्या पण अभ्यासच नाही केला, सरावच नाही केला तर कशाचे पास होणार आहात आणि कशाचे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळतील? मग कसा शिक्षक पात्रता परीक्षेची टक्केवारी वाढेल? आपण हितात चुका करतो. आपण काय करतो, अभ्यासाला सुरुवात करत नाहीये. सर्वजण सांगतात अभ्यास कर, हे कर, ते कर, असं करा, तसं करा. आपण ह्या कानाने ऐकतो आणि त्या कानाने सोडून देतो. मग विचार करतो फॉर्म आल्यावर बघू, फॉर्म भरल्यावर बघू, परीक्षेचे आठ दिवस बघू, शेवटच्या दिवशी बघू, असं करतो आणि शिक्षक पात्रता परीक्षा पासच होत नाहीत. मग आपण शिक्षक भरतीपासून वंचित राहतो. आता आगामी काळात शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार आहे, याच्यामध्ये चान्स मिळण्यासाठी टी ई टी पास होणं गरजेचंच आहे. त्यामुळं अभ्यास करा, अभ्यासाशिवाय पर्याय नाही आणि स्वतः अभ्यास करा. मित्र अभ्यास करेल त्याच्या भरोशावर राहू नका, त्यानं सांगेल, क्लासवाले सांगतील, इकडून तिकडून ऐकून आपला अभ्यास होईल असं नाही. जोपर्यंत तुम्ही वैयक्तिक अभ्यास करणार नाहीये तोपर्यंत तुमचा अभ्यास होणार नाहीये. तर ह्याच होत्या सर्वात महत्त्वाच्या इंग्लिश या विषयाच्या महत्त्वाच्या टिप्स. तर ठीक आहे, या टिप्सच्या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी काही घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.